हॅलो, साईमय सकाळ. तर आम्ही 3लाच आज उठलो. कधी घरी उठत नाही असे 3ला, पण आज 3लाच उठलो. आंघोळ वगैरे केली, फ्रेश वगैरे झालो, आरती झाली आणि आता चहा वगैरे पिला आणि आता आम्ही चालायला सुरुवात करणार आहोत डे 2साठी. तर कंटिन्यू राहा. ओम साईराम. आम्ही चालायची सुरुवात केलेली आहे सकाळ परफेक्ट 5ला आणि पहिल्या निशाणीवर आज पण आम्ही. आम्ही तर थोडा उशीर आरामासाठी थांबलेलो आहोत. सगळेजण आराम करतायत, नंतर मग आम्ही नाश्ता करायला जाऊ. आम्ही मागाशी चालायची सुरुवात केली, अर्धा तास झालेला आहे आता. तर आम्ही नाश्त्याच्या हॉल्टवर जाणार आहोत. पाय असे बसल्यावर जाम जड जड होत आहेत. जास्त उशीर बसल्यावर चालताच नाही येत, काय पायांचं समजतच नाही काय करायचं. बघू आता काय नाश्त्याला आहे, नाश्त्याच्या हॉल्टवर. फायनली आम्ही आलेलो आहोत नाश्त्याच्या हॉल्टवर. आता नाश्त्याला आता बघू का नाश्त्याला आहे मस्त की मिसळ आणि पाव. तर बघू आता कशी टेस्ट आहे, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो टेस्ट कशी आहे. मस्त आहे. नाश्ता करून झालेला आहे. परत आता चालायला सुरुवात. चालत होतो तसं पाय असं जाम दुखलं, चालताच नाही, तसं वाकडं तिकडं चालते. पाऊस पासून पहिल्या निशाणीवर होतो ना, आज एकदम लास्टच्या निशाणीवर. बाबा, पायच उचलत नाही, पायच उचलत नाहीत आज. काय म्हणतात, 2-3 दिवस ते फ्री व्हायला लागतील पाय, त्याच्यानंतर चालू. आता बघू कुठे स्टॉप घेतो. ओम साई. सो फायनली बाबा खूप दमल्यानंतर आमचं दुपारचा हॉल्ट आलेला आहे जेवणाचा. तर जरा आराम करू आणि जेवू. आला, चला. आमचा हा दुपारचा हॉल्ट आहे, भाग्यश्री हॉटेल.
आपण पण जेवून घेऊया. बघा कसला आहे कडकडीत. बघा, भाकरी, गुलाबजाम, मिरची, छोल्यांची भाजी, लोणचा, वरण, पापड. मस्त आहे एकदम. आता उद्या जेवून घेऊया. जेवण वगैरे झालं, आलो आम्ही. पाय खूपच दुखत आहेत. तर काका तर आपण सांगत होते आम्हाला पेन किलर दिले, घेतो आणि झोपतो थोडा वेळ, कारण की आम्हाला परत 2:30 वाजता निघायचं आहे. मग परत कंटिन्यू 3.5 तास चालायचं आहे. त्यामुळे आता झोपतो घेऊन. ठीक आहे, चला भेटू. मी आराम बिराम केला आणि परत आता निघलो आमच्या पुढच्या वाटचालीसाठी. तर आता निघतोय. पाय दुखत होते मागाशी, आता गोळी घेतल्यामुळे थोडा फरक जाणवतोय, पण आता स्लो स्लो चालू आहे, एकदम फास्ट नाही आम्ही चालणार. चला, आम्ही निघालेलो आहोत आणि परत मी पहिल्या निशाणीवर आलेलं आहे, कारण की आता माझा पाय जरा बरं वाटते त्यामुळं. हा, खरंच बरं वाटते एकदम चालायला गोळे खाल्ल्यामुळं. चालतोय आता. आता मी काय पहिली निशाणी सोडली नाही, परफेक्ट चालते पहिली निशाणीवरच. बघू, घाट चढताना काय अवस्था होते आमची. चला. मग आता मला वालाच्या शेंगा आहेत.
आता बात थांबायचं नाही. यांना काय टाइम लागेल या बुडाला, या नुसता ढवकाल ज्याला बस खाली.
नाश्ता करायला आम्ही थांबलेलो मस्तपैकी.
भाऊ खरं गो. हा, हे सगळी खाली येतील. ती कशी आलती बघा, डोंगर खाली जातात.
इरसालवाडी.
खाली आहे, या गेला की बुडली सगळी. कपडे जमा करायला लागतील. आता कपडे आणतो याच्यामध्ये ती बुडताना
आणि हो खोपोलीचा रोड. आणि आता आम्ही लोणावळ्याला
आता आलास?
कुठे कुठे येतोस?
घाट चढायचा आहे. ही खरी कसरत आहे आपली.
पहिले बसून पाय 5 मिनिटं सध्या कसं.
मला पाटीस.
फायनली फायनली आम्ही पोचलेलो आहोत रात्रीच्या हॉल्टवरती. थांब लागला घाट चढताना जरा. जास्त काही अंतर नव्हतं, एक 10 मिनिटाचं अंतर होता, तरी पण जाम दम लागला. तिथं खाली जाऊन बसतो थोडा उशीर.
आज मस्त जेवण आहे, वरण भात, मुळ्याची भाजी, हरभऱ्याची भाजी, भाकरी, पापड आणि गुलाबजाम. जेवायला बसलेत बघा. साईमय
तर आता जाम पाय दुखत आहेत, पाय वगैरे लावतो आणि जरा झोपतो आता. चला, उद्या भेटू. Good night.